कामगार मोर्चा करून एक वर्ष झालं तरी पण महानगरपालिका ठेका कर्मचाऱ्यांकडे लक्ष देत नाहीये. याच्यासाठी आता ठेका कर्मचाऱ्यांनी एक संप पुकारलाय. काळी फीत बांधून निषेध करत ठेका कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हक्कांसाठी समोर येऊन प्रशासनाकडे उभे राहणार आहेत. तर यामध्ये स्थानिक कामगार संघांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला असून त्यांच्या लढ्यामध्ये पुढाकार घेतलाय. तर याचसाठी आता मनसे कामगार सेना यांनी देखील स्थानिक कामगार संघटनेला आपला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यांच्यासोबत आता पावलावर पाऊल ठेवून ते पुढे जाणार आहेत. ठेका कर्मचाऱ्यांना सर्व हक्क मिळाले पाहिजेत, त्यांना सर्व अधिकार मिळाले पाहिजेत, यासाठी आता मनसे देखील मैदानात उतरणार आहे. Vasai Virar महानगरपालिका मुख्यालयाच्या बाहेर झालेल्या निषेध दार्दामध्ये एक सभा घेण्यात आली. यामध्ये मनसे कामगार सेनेचे पदाधिकारी मिलिंद साळवी तसंच मनसेचे पदाधिकारी मनोहर कदम हे उपस्थित होते. त्यांनी पाठिंब्याचं पत्र प्रथम महापौर राजीव पाटील यांना सुपूर्द केलं. यावेळेस हार्दिक राऊत जे स्थानिक कामगार संघाचे समन्वयक देखील आहेत ते देखील उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे पत्र त्यांना देण्यात आलं. त्याचबरोबर त्यांनी आता जर शांततेत हे आंदोलन, हा निषेध पूर्ण झाला नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मनसे स्टाईल एक आक्रमक आंदोलन करून प्रशासनाला त्यांची जागा दाखवण्यात येईल. त्याचबरोबर कामगारांसाठी न्याय हक्क मागण्यात येईल. कारण मनसेची स्टाईल ही शांततेची नाहीये, तर मनसे हे उग्रपणे आता लोकांच्या समोर येणार आहे असं म्हणत आता मनसेने आपलं ठोस भूमिका मांडलेली आहे. पाहून घेऊया मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं यावेळेस काय म्हणणं आहे. मनोहर सर, तुम्ही आता कामगारांच्या प्रश्नांमध्ये हात घातलेला आहे. आतापर्यंत कामगार हे अतिशय शांतपणे महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात होते, पण आता मनसेने पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
मनसेने पाठिंबा दिलेला आहे आणि आपलं नेहमी मनसेचं एक धोरण असतं, आवेदन निवेदन, पहिले हात जोडून आणि नाही ऐकले तर हात सोडून. हा हे जे मनसेचं धोरण आहे ते निश्चितपणे कामगारांसाठी आम्ही निश्चितपणे ते वा वापरू आणि कामगारांनी कामगारांचा अंत म्हणजे जे शांतपणे एक वर्ष हो झालेलं आहे आता आणि जे कामगार शांत आहेत तर त्यांचा जास्त अंत पाहू नये प्रशासनाने आणि आम्हाला हात सैल सोडायला लावू नये, एवढंच आमचं या ठिकाणाहून सांगणं आहे.
साळवी सर, तुम्हाला विचारू इच्छिते, तुम्ही अनेक वर्षांपासून कामगारांचे प्रश्न हाताळताय, आता तुम्हाला पुढे देखील हे प्रश्न हाताळायचे आहेत, पण अशा अनेक योजना आहेत जी इतकी वर्ष कर्मचाऱ्यांना कामगारांना सांगण्यातच आलेले नाही आहेत, ती जागरूकता आता कसं मनसेतर्फे देणार आहात?
याची जागरूकता यापूर्वीपासून आम्ही करत आहोत, पण आमच्याकडे जेवढे युनियन आहेत, जेवढे कर्मचारी आहेत त्यांचे आम्ही शिबिरं घेऊन त्यामध्ये करत आहे, पण त्यामध्ये आस्थापना विभाग किंवा अजून एक दोन विभाग आमच्याकडे नव्हते, त्यामुळे तो ते त्यांच्यापर्यंत ते पोचत नव्हतं. पण आत्ता नक्कीच आता आम्ही त्या सर्व गोष्टींनी सर्व युनियन एकत्र होऊन आम्ही कर्मचाऱ्यांपर्यंत या योजना पोचवू.
स्थानिक कामगार संघासोबत तुम्ही हातमिळवणी केलेली आहे, पाठिंबा दिलाय, परंतु त्यांच्याकडून अतिशय शांत पद्धतीने आणि लोकशाही मार्फतच आंदोलन करण्याचं म्हटलं जातंय, परंतु मनसेची स्टाईल नेहमी वेगळी राहिलेली आहे. तर कशा प्रकारे तुमचं पाऊल असेल?
कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी मागील एक वर्षापासून हा मोर्चा आम्ही ब मोर्चाबद्दल पाठपुरावा करत आहे. पण त्यापूर्वी चार वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने कर्मचाऱ्यांना जे जे अनुदान मिळत आहे किंवा जे जे सवलती मिळायला पाहिजेत त्यासाठी पाठपुरावा करत आहेत. अनेक विषय प्रलंबित आहेत. ई एस आय सी हॉस्पिटलसारखे मोठे विषय आहेत, कर्मचाऱ्यांचं वेतनवाढ आहे, यासाठी आम्ही सातत्याने आज स्थानिक स्वराज्य संघाने यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यानुसार कामगारांच्या भवितव्यासाठी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था संघाला आज आम्ही सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. पण भविष्यात शांत राहणं हा आमच्या पक्षाचं धोरण नाही. जिथे अन्याय वाढत असेल तर आम्ही शंभर टक्के कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र निर्माण सेनेचा पवित्रा, आक्रमक पवित्रा दाखवू आणि त्याला आम्हाला सर्व युनियनची साथ असेल, स्थानिक स्वराज्य संघ संस्थेचीही साथ आहे, असं आपल्याला सन्माननीय अध्यक्ष यांनी सांगितलेलंच आहे.